नमस्कार. Aapla Maharashtra या आपल्या अत्यंत आवडत्या कार्यक्रमामध्ये मी पल्लवी देशपांडे आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. आपल्या महाराष्ट्रातल्या रंगतदार घडामोडींचा रंगतदार नजराणा मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आले. रसिको हो, फेब्रुवारी तर अर्धा संपत आलाय, तेव्हा तुम्ही केलेले नव्या वर्षाचे संकल्प तसे सुरू आहेत ना? <laughs> नाही म्हणजे काही कारणामुळे खंड पडला असेल, जरा व्यत्यय आला असेल तर ते लगेच पुन्हा सुरू करा, कारण आमचा म्हणजे सह्याद्री वाहिनीचा रसिकांचं मनोरंजन करण्याचा हा जो संकल्प आहे ना, तो अगदी नियमितपणे सुरू आहे बरं का, आणि तसाच तहहयात सुरूही राहणार आहे. म्हणूनच आजच्या कार्यक्रमाची मनोरंजक सुरुवात करताना मी तुम्हाला उगम दोन हजार चोवीस या सांगीतिक सोहळ्यासाठी घेऊन जाणार आहे. चला तर मग या सांगीतिक सोहळ्याला जाऊया. वरळीतील नेहरू सेंटर इथं तीन फेब्रुवारी रोजी उगम दोन हजार चोवीस हा सांगीतिक सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा सोहळा विख्यात संतूरवादक पद्मविभूषण पंडित शिवकुमार शर्मा यांना समर्पित करण्यात आला होता. यावेळी गायन क्षेत्रातील योगदानासाठी पद्मश्री सुरेश वाडकर यांना आणि वादन क्षेत्रातील योगदानासाठी उस्ताद तौफिक कुरेशी यांना पंडित शिवकुमार शर्मा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.
भारतीय संगीत कला क्षेत्र में मैंने इतना खूबसूरत आदमी देखा ही नहीं है। तो उनके नाम से जो ये सम्मान मिला है, ये मेरे लिए सबसे बड़ी नेमत मिली हुई है, जिसको मैं अपने दिल से, अपने छाती से लगा के रखूंगा।
Shivji once said that the tabla is being taken through classical music to everybody, but Taufiq, you are taking Abbaji's Vidya to those people who don't necessarily come to hear classical music. और ये मेरे लिए उनकी तरफ से एक बहुत बड़ा आशीर्वाद था. मेरे लिए वो बहुत बड़े इंस्पिरेशन रहे हैं थ्रू आउट my life, क्योंकि उन्होंने भी फिल्म इंडस्ट्री में बहुत काम किया, मैंने भी किया, और बस उनकी जो जिंदगी है उसी को देखते हुए उस नक्शे कदम पे चलने की थोड़ी बहुत कोशिश मैंने भी की है।
तसंच या कार्यक्रमाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे पंडित शिवकुमार शर्मा यांचे चिरंजीव पंडित राहुल शर्मा यांच्या संतूर वादनानं रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. कॅबिनेट मंत्री माननीय श्री मंगल प्रभात लोढा यांच्या हस्ते उगम या आकर्षक पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. या सोहळ्याला लोकप्रिय संगीतकार कल्याणजी आनंदजी जोडीमधील आनंदजी आवर्जून उपस्थित होते आणि दूरदर्शनचे कार्यक्रम अधिकारी श्री अमित कुमार यांनी संगीतकार आनंदजींसोबत खास संवाद साधला.
उगम ये हर वर्ष चलने वाला एक प्रोग्राम है। इसके बारे में हम जानते हैं महान संगीतकार आनंद जी से। सर बताइए उगम जी, किस तरह का फंक्शन है, कब से आप इस पे आ रहे हैं, कैसा लग रहा है आपको यहाँ आकर?
आ, बहुत अच्छा लग रहा है और इतना अवार्ड यूनिक अवार्ड ये है कि बहुत सारे अवार्ड होते हैं, लेकिन इसको देने वाले, सिलेक्ट करने वाले लोग भी क्लासिकल जानने वाले हैं और वही कर रहे हैं। मेरे माध्यम इसका ये है कि अच्छा संगीत लोगों तक पहुँचे और समझदार लोग जब इसको अवार्ड दे रहे हैं तो बहुत बड़ी बात है। आज मुझे लगता है पंद्रह सत्रह साल से कर रहे हैं सचिन जी के, तो पहले कल मैंने उनसे बोला था कि उड़ान नाम रख रहे हैं तो उड़ते रहना पड़ेगा आपको, तो मैं मैं उड़ते रहूँगा और अभी तक उड़ रहे हैं। बड़े मजे के, ऑल the best.
यह किताब संचेती साहब के बारे में, उगम के बारे में, आप सब के बारे में एक मिली-जुली कहानी है। यदि उगम ने यह निश्चय नहीं किया होता कि उन कलाकारों को, चाहे वो वर्ल्ड रिनोड कलाकार हो या कोई बिल्कुल नया उभरता हुआ कलाकार हो, उन सबको एक मन से मुंबई की शानदार पब्लिक के सामने लाया जाएगा तो ना तो ये उगम इतना लंबे समय तक चल पाता, न इतने सारे नए कलाकारों का निर्माण होता।
आता मी तुम्हाला अत्यंत उत्साहवर्धक आणि अभिमानास्पद घटनेबद्दल सांगणार आहे आणि ती घटना म्हणजे रंगभूमीवरच्या लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्सची.
रंगकर्मी आकाश भडसावळे यांनी नुकताच एकाच दिवसात सलग बारा प्रयोग करण्याचा नवीन विक्रम प्रस्थापित केलाय. नक्की कुठे, कधी आणि कसा घडला हा विक्रम, चला बघूया. एकांकिका या नाट्यप्रकारात असा विक्रम करणारे आकाश भडसावळे महाराष्ट्रातील एकमेव कलावंत आहेत. लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये त्यांच्या या विक्रमाचा समावेश झाला ही खूपच कौतुकास्पद आणि अभिमानास्पद बाब आहे. त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन.
Why don't you accept? अभि आपल्याला सोडून गेला. एक वर्ष होत आलं ग त्याला इथून जाऊन. तू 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 बाहेर का येत नाहीयेस यातून? वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. नमस्कार नमस्कार. ओ, तुम्हाला ऐकायला येतोय ना माझा आवाज? हो, तुम्ही तुम्ही हा येतोय ना ऐकायला माझा आवाज? नाही, काय होईल, काय होईल? थोडेफार घरं जळतील, थोडेफार मुडदे पडतील, काही बलात्कार होतील, पण त्यामुळे लोकांचा राग शांत होईल. नऊ ऑक्टोबर दोन हजार बावीसला नाट्यक्षेत्रामध्ये एक नवीन विश्वविक्रम मी नोंदवला. एका तासाचे नाटकाचे बारा प्रयोग मी एका दिवशी केले आणि विश्वविक्रम नोंदवला गेला. मी असं म्हणेन की हा रेकॉर्ड महाराष्ट्रातनं करणारा मी एकमेव आहे, कारण एक अंकीय नाट्यप्रकारात आजपर्यंत महाराष्ट्रात तरी कुणीही रेकॉर्ड केलेला नाही. एकांकिका, दीर्घांक याच्यातही कुणीही महाराष्ट्रातून रेकॉर्ड केलेला नाही. परंतु या सगळ्यामागे माझी जी प्रेरणा होती ती अर्थातच माझे सर्व मित्र. याचं कारण सगळेजण माझ्या मदतीला त्यावेळेला अक्षरशः धावून आले. लिम्का दोन हजार चोवीसच्या बुकमध्ये या विक्रमाची नोंद करण्यात आलेली आहे, त्याबद्दल मला अभिमान आहे.
अशा आणखी उत्साहवर्धक घडामोडी आपल्याला बघायच्या आहेत, पण तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. पण तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र. विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आपल्या अत्यंत आवडत्या कार्यक्रमामध्ये, ज्याचं नाव आहे आपला महाराष्ट्र. नुकतंच किल्ले वसई मोहीम परिवारातर्फे दोनशे शहाऐंशीव्या श्री वज्रेश्वरी देवी पालखी उत्सवाचं आयोजन जंजिरे वसई किल्ला ते नवघर गोडदेव भाईंदर या परिसरात करण्यात आलं होतं. नवघर गोडदेव भागातल्या प्रत्येक वयोगटातल्या व्यक्तींचा, मंडळांचा सक्रिय सहभाग या सोहळ्याला होता. या सोहळ्याची आणखीनही काही रंजक वैशिष्ट्ये आहेत. हा नाही, तुमची उत्सुकता वाढतीये ना? चला मी लगेच तुम्हाला त्या सोहळ्याला घेऊन जाते.
या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने गावपाड्यात आकर्षक सजावट, सुंदर रांगोळ्या, जागोजागी शेकडो गुढ्यांची सजावट, भगवे ध्वज, पताका, फुलांची आरास, उत्तम भोजन भंडारा असं दिमाखदार आयोजन होतं. जंजिरे वसई किल्ल्यात समस्त किल्ले वसई मोहीम प्रतिनिधी आणि नवघर गोडदेव मानाचे ग्रामस्थ यांच्या हस्ते पालखीचं पूजन होऊन पालखी सोहळ्याची सुरुवात झाली. नवघर गोडदेव गावातल्या सर्व मुख्य भागात दुपारी चार ते रात्री बारा वाजेपर्यंत पालखीचं भव्य दिव्य स्वागत करण्यात आलं. भजन, कीर्तन, आकर्षक रांगोळ्या काढून स्थानिकांनी श्री वज्रेश्वरी देवीला अनोखी मानवंदना दिली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते इतिहास संशोधक श्री दत्त राऊत लिखित श्री वज्रयोगिनी वज्रेश्वरी या ऐतिहासिक पुस्तकाचं प्रकाशन झालं. गेली कित्येक वर्ष इतिहास संशोधक श्री दत्त राऊत यांचा या ऐतिहासिक पालखी सोहळ्याच्या यशस्वी आयोजनात खूप मोलाचा आणि महत्त्वाचा वाटा आहे. रात्री गोडदेव गावातली श्री ग्रामदेवी मंदिर पटांगणातली मशाल मानवंदना या सोहळ्याचा परमोच्च क्षण होता. दरवर्षीप्रमाणे दुपारी साडेबारा वाजता केळवे जंजिरा किल्ल्यासमोरच्या समुद्रात समारोपाचं पालखी पूजन आणि मुख्य मानाच्या नारळाचं विसर्जन करण्यात आलं. प्रख्यात शास्त्रीय गायक पंडित प्रदीप चॅटर्जी यांचं दोन फेब्रुवारी रोजी दुःखद निधन झालं. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोकसभेची क्षणचित्र पाहून आपणही त्यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करून त्यांना श्रद्धांजली वाहूया. पंडित प्रदीप चॅटर्जी यांचा जन्म सात मे एकोणीसशे एकोणचाळीस रोजी अलाहाबाद इथं झाला. वयाच्या सहाव्या वर्षी त्यांनी शास्त्रीय गायनातलं पहिलं सादरीकरण केलं. शास्त्रीय गायनातलं ग्वाल्हेर सहस्वान हे त्यांचं घराणं होतं. पंडितजी शास्त्रीय गायनासोबतच भजन आणि गझल सुद्धा गायचे. त्याशिवाय नवरंग या नावाने गीतलेखन करायचे. त्यांनी जगभरात आपल्या शास्त्रीय गायनाचे कार्यक्रम सादर केले होते. आपला महाराष्ट्र आणि सह्याद्री वाहिनीकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
Baba was surely one of a kind. He was as pure-hearted and spirited as a child, always full of wonder for the magic that the world had to offer, even at the ripe age of eighty-four. His motto was, be true to whatever you undertake in life, be it something as crucial as your craft or your relationships, or something as mundane as your daily chores, or even simple interactions with people you randomly meet on the road.
वो मेरे गुरु तो थे ही, मेरे पिता समान थे, बहुत अच्छे इंसान थे, बहुत ज्ञानी थे, बहुत गुणी थे, ज्ञानी थे, बहुत कुछ उनको नॉलेज था हर चीज़ का। और हमको म्यूज़िक के साथ उन्होंने बहुत कुछ और भी ज़िंदगी के बारे में सिखाया।
तुमने सोई याद जगाई, नीर भरी तकदीर कहानी, अंतर में तूफान उठा दी।
सदा सेवितं यस्य पादारविन्दं गुरोरङ्घ्रिपद्मे मनश्चैव लग्नं ततः किं ततः किं ततः किं ततः किं।
लहराए हैं सुनरी कोयल बावरी, सुनरी कोयल बावरी, तू क्यों मल्हार गाए हैं, तू क्यों मल्हार गाए हैं।
प्रेमळ माणूस आणि त्यांच्याकडनं खूप काही शिकायला मिळायला आम्हाला. आणि मी आणि माझा भाऊ त्यांचे काय म्हणतो ना एकदम प्रेमळ होतो, लाईक त्यांच्या मुलांसारखे होतो. त्यांना माझं गाणं खूप आवडायचं आणि सर्वच त्यांचे जे जेव जेवढे शिष्य आहेत ते त्यांचे त्यांना आवडायचे.
हो नभोवताराला चिंब थरथरवलं, अंग चिम्मड झालं हिरव्या बहरा आ आ.
आज मोहे रोम रोम हुलसायो सखीरी, आज मोहे
मन भायो.
I have written this nazm for my grandfather Pandit Pradeep Chatterjee. इस कदर मुतासिर हुआ हूँ तुमसे दूर होकर, थम सा गया है मेरे जहन का शोर, जब से गूंजने लगी तुम्हारी खामोशी मेरे ज़मीर में. काफ़ी खुदगर्ज और नादान है ये गम मेरा, हर वक्त हर दफ़ा बहाने ढूंढता रहता है तुमसे वापस मिलने, वक्त बिताने और गुफ्तगू करने का.
चार फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय कॅन्सर दिवस. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुंबईत वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याच अनुषंगाने सायली सेवा संकल्प मुंबई ही संस्था कॅन्सरग्रस्त रुग्णांसाठी मोफत सेवा पुरवते. खास करून गरजूंना गिलोय, गव्हांकूर आणि इतर ताज्या वनौषधी ज्या रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी मदत करतात अशा गोष्टींचं वितरण करण्यात येतं. चला या स्तुत्य उपक्रमाबद्दल अधिक जाणून घेऊया. आपल्या शरीरामध्ये सल्फर, फर्टिलायझर्स, निकोटीन, प्लॅस्टिक हे पदार्थ जायला नकोत. ते कशा कशातनं जातात, ते जाऊ नयेत यासाठी काय काळजी घ्यायची याचं योग्य मार्गदर्शन सायली सेवा संस्थेनं आपल्या संकल्पाच्या माध्यमातून करून उपस्थितांना गिलोय रोपांचं आणि सल्फर विरहित अशा गूळ पावडरचं मोफत वितरण केलं. म्हणूनच हा संकल्प सगळ्यांसाठीच वरदान ठरतोय.
आपल्या रक्तामध्ये आढळणारा क्लोरोफिल नावाचा घटक आपल्याला हिरव्या भाजीपाल्यातून मिळत असतो. तसेच या बीटग्रासमध्ये क्लोरोफिलचे प्रमाण हे जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे ह्याचा सकाळ संध्याकाळ जर तुम्ही ज्यूस करून प्यायलात तर त्याची शक्ती तुम्हाला दहापट जास्त मिळते. तसेच हे वीटग्रास कॅन्सर पेशंटसाठी वरदान ठरलेले आहे. त्यामुळे सायली सेवा संकल्पद्वारे गेल्या कित्येक वर्षापासून ह्याचे निशुल्क वितरण केले जाते. ही सल्फर विरहित गूळ पावडर ही कॅन्सर पेशंटसाठी वरदान ठरलेली आहे व ही आरोग्यवर्धक गूळ पावडर कॅन्सर पेशंटला आम्ही मोफत देण्याचे नियोजन केले आहे. तरी या आंतरराष्ट्रीय कॅन्सर दिवसापासून आम्ही विविध राज्यातील कॅन्सर पेशंटला मोफत देऊन ह्याचं शुभारंभ केलेला आहे. तरी ह्या सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा व निरोगी राहावे.
आता वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. हो, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा Aapla Maharashtra. या अल्पशा विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आपल्या अत्यंत आवडत्या कार्यक्रमामध्ये, ज्याचं नाव आहे Aapla Maharashtra. आपल्या वैविध्यपूर्ण योग आणि आध्यात्मिक साधना परंपरेतली एक महत्त्वाची विद्या म्हणजेच ब्रह्मविद्या. श्री ब्रह्मविद्या सेवा मंडळ मुंबईतर्फे नुकताच भांडुपला ब्रह्मविद्या प्रवचन सोहळा आयोजित करण्यात आला होता. दहा दिवस चाललेल्या या सोहळ्याला परमपूज्य आचार्य प्रवर महंत श्री राहेरकर बाबा महानुभाव प्रवाचक म्हणून उपस्थित होते. या सोहळ्यातल्या काही उद्बोधक क्षणांची क्षणचित्र पाहूयात.
सोळा जानेवारी रोजी या सोहळ्याचं उद्घाटन करण्यात आलं. अमृत मंथन साहित्य दालनाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आलं. त्यानंतर प्रार्थना, श्री गुरुपूजन, श्री ब्रह्मविद्या साहित्य संशोधन आणि संपादन संस्थेचा ग्रंथ विमोचन सोहळा आणि भगवद्गीता पठण असा विविध रंगी कार्यक्रम संपन्न झाला. दर दिवशी संध्याकाळी प्रवचन आयोजित केलं होतं. सव्वीस जानेवारी रोजी सुखश्रेय शृंगार धर्मवार्ताने सोहळ्याची सांगता झाली.
पूजन, अर्चन, साहित्य, शास्त्र, सेवा या वेगवेगळ्या अधिकाराचा भाव आपण श्री चक्रधर स्वामींच्या श्रीचरणी समर्पित करीत आहोत.
नुकताच तेरा फेब्रुवारीला आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा जन्मदिवस साजरा झाला, अर्थात श्री माघी गणेश जयंती उत्सव. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा माघी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मुंबईतल्या लालबागमधल्या विघ्नहर्ता कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या विघ्नहर्ता गणेश मंदिरामध्ये सुद्धा यावर्षी हा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. चला तर मग या उत्सवाची मंगलमय झलक पाहूयात.
आने वाला है एक विराट उत्सव। उत्सव शिव छत्रपति की धरा पर उस आराध्य का, जिसकी पूजा के संकल्प से शुरू होता है हर शुभ अनुष्ठान। वक्रतुंड महाकाय के सूर्यकोटि यश का उत्सव, महादेव के अंश से सृजित हुए उस आराध्य का, जिसकी पूजा स्वयं महादेव से भी पहले की जाती है। महाराष्ट्र की महाआस्था का उत्सव है इस बार। उत्सव महादेव के यशपुत्र महागणपति के आगमन का।
या विघ्नहर्ता गणेश मंदिरात गणपती बाप्पाची सकाळी नऊ वाजता षोडशोपचारे पूजा करण्यात आली. सायंकाळी साडेसात वाजता श्री गणरायाची महाआरती करण्यात आली. यावेळी दिवसभर भक्तगणांची दर्शनासाठी रीघ लागली होती.
इच्छा आकांक्षांची व्हावी पूर्ती, वंदितो मी तुझला विघ्नहर्ता मंगळमूर्ती. विघ्नहर्ता प्रत्येकाला संकटमुक्त करतो. लालबाग आणि बाप्पा हे एक अतूट नातं आहे, हे जग जाहीर आहे. आमच्याकडे सर्वजण आतुरतेने माघी गणेशोत्सवाची वाट पाहत असतात. आज उत्सवाचा दिवस, आनंद साजरा करण्याचा दिवस. आज सकाळी षोडशोपचार पूजा करून आपल्या लाडक्या बाप्पाची आरती करण्यात एक वेगळा आनंद होता. आमच्याकडे आबाल वृद्धांचा, यंगस्टर टू सिनियर सिटीजन, प्रत्येक स्थानिक रहिवासीच्या सहकार्यामुळे प्रत्येक सण थाटामाटात साजरा होतो.
आपल्या महाराष्ट्राचा आजचा हा भाग तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि हा कार्यक्रम संपूच नये असं सुद्धा वाटत असेल, हो ना? पण काय करणार, घड्याळ सांगतंय की आता वेळ झालीये कार्यक्रमाची सांगता करण्याची. हो, पण पुढच्या भागामध्ये अशाच वेगवेगळ्या घडामोडी घेऊन मी पुन्हा येईन. तोपर्यंत बघत रहा आपला महाराष्ट्र. नमस्कार.